तर हॅलो मंडळी, आज मी बनवणार आहे सिंपल एकदम कोबीची भाजी कशी बनवायची. तर चला बघूया याची रेसिपी. तर इथे मी घेतली आहे एक कढई. आता यामध्ये काय करून घेणार आहे मी, थोडंसं तेल टाकून घेणार आहे. इथे साधारण मी 2 चमचे तेल टाकलं आहे. तर तेलाचं गरम होताच मी आता याच्यामध्ये थोडेसे कढीपत्ता ॲड करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता मस्त आपला कढीपत्ता तडकून झाला आहे. तर इथे मी घेतली आहे अर्धा चमचा मोहरी. त्याचप्रमाणे आता इथे घेणार आहे मी अर्धा चमचा जिरे, साबूत जिरे इथे मी यूज करणार आहे. तुम्ही थोडेसे क्रश करून टाकले तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता इथे फ्राय होऊन झालं आहे जिरे आणि मोहरी. तर आता इथे काय करणार आहे मी, खूप साऱ्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे ज्यांना मी स्लाइसमध्ये कट करून घेतलं आहे, म्हणजे जी अशा चिरा पाडून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता यामध्ये हिरवी मिरची. तर आता इथे व्यवस्थित आपल्याला ही मिरची फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून ही कच्ची राहणार नाही. तर आता इथे मी घेतले आहे एक वाटी भरून हिरवे मटार म्हणजेच ग्रीन पीस. तर तुम्ही बघू शकता आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये टोमॅटो पण ॲड करू शकता, अजून शिमला मिरचीसुद्धा ॲड करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. तर मी फक्त इथं मटारच घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी इथे एक अख्खा कोबी इथं बारीक असा चिरून ठेवला होता, स्वच्छ धुवूनही घेतला आहे मी तो. आता तो मी याच्यामध्ये ॲड करून घेतला आहे. तर गॅसची फ्लेम मी थोडी कमीच ठेवली आहे, कारण डायरेक्ट जर गॅस एकदम आपण जास्त ठेवला तर कोबी जळण्याची शक्यता आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी व्यवस्थित त्याला मिक्स करून घेते. तर आपण आता हा कोबी मस्त शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर 2 ते 3 मिनिट आता मी हा व्यवस्थित शिजवून घेणार आहे कोबी. तर आता काय करणार आहे मी ह्या ठिकाणी इथे ना अर्धा चमचा हळद ॲड करून घेणार आहे. मी तेलात हळद यामुळे नाही टाकली कारण की हळद जळू शकते, त्यामुळे मी इथं टाकून घेणार आहे हळद. तुम्ही बघू शकता आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसालासुद्धा ॲड करू शकता, त्यानेसुद्धा एक नंबर चव लागेल. मी इथे तो ॲड नाही केला आहे कारण मी एकदम सिम्पल बनवणार आहे. तुम्ही बघू शकता आता 4 ते 5 मिनिटानंतर माझी कोबी एकदम शिजून व्यवस्थित तयार आहे. तर आता मी याला थोडं वेळ अजून शिजवून घेणार आहे. तर आता इथे मी टाकलं आहे चवीपुरतं मीठ. तर आता बघू शकता इथे कोबी आपला शिजून तयार आहे. कमीत कमी मी इथे 6 ते 7 मिनिट व्यवस्थित याला शिजवून घेतले. तर बघू शकता आपला इथे एकदम सिंपल कोबी एकदम आपला बनवून तयार आहे. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ लाईक करा.